ओम शांती. पंधरा फेब्रुवारी दोन हजार सातची अव्यक्तवाणी. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे अलबेलापण, आळस आणि बहाणेबाजीच्या झोपेतून जागे होणे हेच शिवरात्रीचे खरे जागरण आहे. आज बापदादा आपल्या अति लाडक्या, अति सिकीलधे परमात्म प्रेमाचे पात्र मुलांना भेटायला आले आहेत. आज सगळेच विशेष विचित्र बर्थडे साजरा करायला आलेले आहेत. असा बर्थडे कल्पामधूनही कधीच कोणाचाच नसतो. बापाचा आणि मुलांचा बर्थडे एकाच दिवशी. पूर्ण कल्पातही परमात्मा बाप आणि परमात्मा ब मुलांचा इतकं अथाह प्रेम असते की जे जन्मभर सोबत राहतात. बाबा एकटे विश्वपरिवर्तनाचे कार्य करत नाही आणि मुलांच्या सोबतच करतात. हे अलौकिक सोबत राहण्याचं प्रेम, सोबती बनून राहण्याचं प्रेम हे या संगममध्येच अनुभव होते. बाप आणि मुलं, प्रत्येक मुलगा उमंग उत्साहाने म्हणतो की मी बाबांच्या सोबत कंबाईंड आहे, सोबतच आहे, सोबतच राहू आणि सोबतच जाऊ परमधाममध्ये. सगळ्यांच्या मनात एकच गीत, वा बाबा, वा बाबा, वा बर्थडे. बाबा मुलांना जन्मदिवसाच्या पदम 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 गुणा बधाईया देत आहेत. तसं पाहिलं तर उत्सव याचा अर्थ आहे उमंग उत्साहात राहणे. ज्या भक्तांनी हा विचित्र जन्मदिवस साजरा करण्याची नक्कल केली आहे, बाबा त्यांनाही मुबारक देत आहेत. मुलं ज्ञान आणि प्रेम रूपाने साजरे करतात आणि भक्त आत्मा भावना आणि श्रद्धाच्या रूपाने त्यांनी नक्कल केलेली आहे.
या दिवशी भक्त लोकही व्रत ठेवतात, खाण्यापिण्याचं व्रत, भावनामध्ये वृत्तीला श्रेष्ठ बनवण्याचे व्रत ठेवतात. ते वर्षातून एकच दिवस करतात. आणि मुलांनी पूर्ण जन्म एकच वेळा पवित्रतेचं व्रत घेतलं आणि पूर्ण जन्म पक्क केलं. बर्थडेच्या दिवशी बाबांनी पहिला पहिला वरदान दिला, पवित्र भव, योगी भव. बाबा मुलांना विचारतात, बर्थडे साजरा करायला आले, सौगात तर आणली असेल ना? बाबा म्हणतात ब्रह्मचर्य व्रत तर धारण केलं, पण आता या बर्थडेला बर्थडेची गिफ्ट म्हणून उरलेले चार क्रोध, लोभ, मोह आणि अहंकार बाबांना गिफ्ट म्हणून पाहिजे. संस्कारांचा सामना तर करावाच लागेल, ते तर पेपर आहे. एका जन्माचा अभ्यास आहे आणि पूर्ण कल्पाची प्राप्ती आहे. अर्धा कल्प राज्यभाग्य आहे, अर्धा कल्प पूज्य आहे. पूर्ण कल्पासाठी एकाच जन्मामध्ये प्राप्ती करायची आहे. तोही छोटासा जन्म, पूर्ण जन्म नाही, छोटासा जन्म आहे. मग हिंमत ठेवायची आहे ना. बापदादांना वाटते की संकल्पामध्ये दृढता असायला पाहिजे. दृढताची कमी होते, होऊन जाईन, चालतेच आहे, अजून कोण बनलाय, अशा गोष्टी करायच्या नाही. अमक्याने केलं, मी केलं तर काय झालं? बाबा म्हणतात ज्यावेळेस चूक होते त्यावेळेस तो महारथी नसतो. दुसऱ्यांना पाहणं सहज आहे, पण स्वतःला पाहायला पाहिजे. आणि बाबांनी भाऊ बहिणींना पाहायला सांगितलेच नाही. फॉलो फादर, बाबांचे अनुकरण करायचे आहे. बाबा म्हणतात कमजोरी आणि बहाणेबाजीचा हिसाब किताब खूप मोठा आहे, त्याला खतम करायचे आहे. जे पण म्हणतात, ज्यांना वाटते की आम्ही करू शकू, त्यांनी स्वतःमध्ये परिवर्तन आणायचे आहे, संकल्प करायचा आहे, दृढता आणायची आहे. बापदादांना खुशी आहे की मुलं हिंमत ठेवतात. कोणी कोणी म्हणते कोणी खोटं बोललं की मला राग येतो, पण बाबा म्हणतात समोरचा खोटं बोलला आहे ठीक आहे, पण क्रोध करण्याची परमिशन कुठे दिली बाबांनी?
कधी कमजोरी आली तर येऊ द्यायचं नाही, गेट बंद करायचं. दोन कुलपं लावायचे, एक यादचं कुलूप आणि एक मनाला सेवेमध्ये बिझी ठेवण्याचे कुलूप. पक्के जागरण करायचे आहे. बापदादांचे प्रत्येक मुलाशी अति प्रेम आहे, मग तो शेवटचा नंबर का असेना. ओम शांती.